नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
भया, आमच्या गावात दहशतीचं वातावरण जे आता चालतं त्याच्यामुळे आमची तरुण पोरं जी आहेत ती दहशती खाली कायम आहेत. पंधरा दिवस झाला आम्ही आता प्रचार यंत्रणेत आहे. आमच्या गावात अशी परिस्थिती आहे की आम्ही ह्या गल्लीतनं प्रचार करून गेलो की ते मागणं आलेच बघा. स्टेटसवर फोटो ठेवला की आमच्या गावातला एक मोठा नेता आहे, मोठा प्रति आमदार म्हणजे पुढच्या वेळेस आता चालूचा आमदार पडणार आहे त्याची उमेदवारी मागणार आहे. एक आमच्या इथं कारखान्याचा नेता आहे, कारखान्यावर काम करतो, बॉडीत काम करतो. फोटो स्टेटस बघायचं, पोरं हुडकायची, आंतोरण्याच्या बंगल्यावर बंद खोलीत न्यायची आणि आम्ही दाखवायचं काम एकदम जोरात चाललंय बया. पण तुम्ही लासुरण्यात आलाय, लासुरण्यात आमच्या इथं दिग्गज नेत्यांचं गाव म्हणजे लासुर्ण गाव आहे. इंदापूर तालुक्यात वाटतं तुम्हाला बावड्याला वीस वर्ष दिली, आंतुर्ण्याला दहा वर्ष दिली, पण लासुर्ण हे पहिल्यापासून एवढी मोठी पदं भोगलेलं गाव आहे की तालुक्यात दुसरं कुठलंच गाव नाही. ह्या गावाला भली भली मोठी पदं आणि कितीतरी वर्ष गाजवलेलं गाव आहे. बाया, तुमच्याकडे आता व्यासपीठावर बोलायला सुद्धा आमच्या लासुरण्यात कुणी नेता नाही. सर्व दिसते हे तरुण पोर आहेत आणि तरुण पोरांनी लासुरण्यातली निवडणूक हातात घेतली. मयूरदादा पाटील यांचं आगमन झाले. लासुर्णे गावच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता ज्यांचं आगमन झालंय ते मयूरदादा पाटील बावड्याचे. आपण बाव बावड्या बावड्याच्या माणसाला वीस वर्ष दिले मयूरदादा. त्यावेळेस आम्ही कार्यकर्ते होतो, पण आम्ही वर्गणीत पडलेलो होतो. आता जी व्यासपीठ दिली होती प्रवीण भैयामुळे आम्हाला व्यासपीठ मिळाले, नाही तर आम्ही अशा सत्राच्या उचलण्यातच गेले. आमची ती दहा वर्ष बी गेली, पहिली वीस बी गेली. आता कुठं व्यासपीठावर येऊन आम्ही आपली भाषणं ठोकतोया. त्यामुळे आम्हाला भाषणं जमत नाही. आम्हाला जे अंतकरणात लपलं दबलं ते आम्ही बोलतो. आम्हाला ते भाषणं करणं, लय तत्वाच्या गप्पा हाणणं आम्हाला जमत नाही. आम्हाला एवढं सांगायचं भैया की आमच्या गावात जे काही दबावाचं राजकारण चाललंय, मोठमोठी माणसं आहेत. आता चालू जे आमदार आहे, काल यांची इथं सभा झाली बाया. परवा दिवशी आम्ही ह्या गावात फिरत असताना आमचे रोहित लोंढे असतील, बाकीचे सर्व कार्यकर्ते असतील, कारभारी असतील, निलेश भाऊ असतील, आम्ही एक फोटो काढला आणि फोटो तो स्टेटसला ठेवला भैया. तो फोटो स्टेटसला ठेवला की संध्याकाळी दोन तास पोरं खोलीत घेऊन बोलले गेले. त्यांना माझा इशारा आहे, पोरं खोलीत बोलत होती पण तुम्ही काय बोलत होता ते रेकॉर्डिंग करून घेतलंय बादरानो. जर माझ्या मनात आलं माझ्या कार्यकर्त्यावर दबाव जर ठेवला तर बाया तुमच्या साक्षीने सांगतोय, मीडिया पुढे ती व्हायरल करून टाकेल. मी विचार करणार नाही तुम्ही कोणत्या पक्षाचा आमदार आहे आणि कोण कुठल्या कारखान्यावर काम करतो. दादागिरी करू नका. लोकशाही पद्धतीने आम्ही लोकांपुढे जातोय, त्यांच्या हातापाया पडतोय, त्यांना मतं मागतोय आणि भरभरून मतं देणार आहे. आमच्या गावात आमच्या कार्यकर्त्यांना टुकार समजलं जातं बाया, पण ही टुकार घ्या तुम्हाला तेवीस तारखेच्या विजयात असा काय महत्वाचा विषय गाजवतील तुम्हाला बाया शब्द देतो. लासुरण्यातून जे काय मतदान होईल, जे काय मतदान होईल त्यात एक तरी मतदान आमचं तुम्हाला ज्यादा असेल हा शब्द तुम्हाला लासुरण्याच्या तरुण पोरांच्या वतीने देतो. आणि असं म्हणणार नाही सत्तर टक्के होईल, चाळीस टक्के होईल, ती तिकडे म्हणत्या, कारण ती सगळी मलिदा गँगची गोष्ट आहे. आम्ही तुम्हाला सांगतो जे मतदान होईल मयूर दादा त्याच्यात आमचं एक मतदान ज्यादा त्यांच्यापेक्षा असेल एवढा शब्द तुम्हाला लासुरण्याच्या वतीने देतो. आणि परत एकदा सांगतो, आमच्या गावात दहशतीचं वातावरण करणाऱ्या कारखान्याचे असतील, आमदारांचे कार्यकर्ते असतील, त्यांना लासुरण्यात आज सभेच्या माध्यमातून सांगतोय की परत जर आमच्या कार्यकर्त्याला फोन केला आणि त्याला बंद खोलीत न्यायचा प्रयत्न केला तर तुम्हाला लासुरण्याच्या कुठल्याही बूथवरच काय रस्त्यावर फिरून देणार नाही, हा माझा तुम्हाला जाहीर इशारा आहे. आम्ही लोकशाही पद्धतीने मत मागतोय, तुम्ही लोकशाही पद्धतीने मत मागा, जनतेच्या दारात जावा. सहा हजार कोटीची कामं केली, सहा हजार कोटी आणले, सहा हजार कोटी आणल्यानंतर झक मारून असं तुम्हाला ब्लॅकमेल करायची गरजच पडते काय? सर्वसामान्याच्या गरीब पोरांना तुम्ही दबाव टाकताय. एवढा निधी आणला तर आपण निधी गेला कुठे? एवढा निधी जर खर्च केला असता तर ह्या गावातल्या पोरांना तुम्हाला दबाव टाकायची गरजच पडली नसती. तुम्ही ह्या निधी फक्त तुमच्या कार्यकर्त्याला वाटला भैया. आम्ही एक व्हिडिओ बघितला, रस्ता रात्री झाला, सकाळी कुत्र त्याच्यात त्या कार्यक्रमासाठी गेले, दोन पाय हल्ला, रस्ताच फुटभर उकारला. ही तर ह्यांची कामाची क्वालिटी, ही क्वालिटी ह्यांची.
बायांना जास्त पुढं सभा आहे, बायांचा आदेश आहे थोडा लवकर आटपत घ्या म्हणून आटपत घेतोय. पण लासुर्णेकरांच्या वतीनं भैयासाहेब तुम्हाला एकदा एक शब्द देतो जाता जाता की आमच्याकडे नेता नाही, दिग्गज लोक आहेत, पण जे मतदान घडेल त्यापेक्षा तुम्हाला त्यांच्यापेक्षा एक का होणार मतदान ज्यादा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा इंदापूर विधानसभा क्रमांक दोनशे चे अधिकृत उमेदवार प्रवीण भैया माने यांच्या प्रचारार्थ आपण येथे उपस्थित राहिला त्याबद्दल.